नमस्कार योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे आज आपण मऊ लुसलुशीत अशी साजूक तुपातील पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत पुरणपोळी म्हटलं की सर्वांच्या जिवाळ्याचा प्रश्न कोणताही सण असो समारंभ असो काहीतरी स्पेशल असो किंवा वाढदिवस असो प्रत्येकाच्या घरोघरी पुरणपोळी आवर्जून बनवले जाते तर आज आपण पुरणपोळी बनवण्याची अतिशय साधी आणि सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची पुरणपोळी बनवून तयार होईल चला तर न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया सर्वात आधी आपण पुरणपोळीचं पुरण कसं तयार करायचं ते बघूया तर इथं मी दोन वाटी हरभरा डाळ म्हणजेच चना डाळ घेतलेली आहे डाळ दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे घरातील एखाद्या वाटीने ग्लासने डाळीचं प्रमाण घ्यायचं आहे कारण साखर किंवा गुड त्याच मापाने आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे त्यानंतर इथं मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे थोडंसं तेल आणि थोडीशी हळद घालायची आहे झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत याआधी पण पुरणपोळीची रेसिपी मी शेअर केलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे नक्की चेक करा डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया तर इथं मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी चना डाळ त्यासाठी तीन वाटी गव्हाचं पीठ परफेक्ट प्रमाण आहे गव्हाचं पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे त्यानंतर एक टेबल स्पून तेल चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे त्यानंतर एका भांड्यामध्ये मी दोन वाटी पाणी थोडीशी हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे गव्हाचं पीठ आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे इथे मी पाण्यामध्ये थोडीशी हळद घातली हळद सर्वत्र व्यवस्थित लागेल छान पोळीला एकसारखा रंग येतो पुरणपोळीमध्ये हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि जर तुम्ही पुरणपोळीमध्ये हळद घालत असाल तर पाण्यामध्ये एकदा अशा पद्धतीने हळद मिक्स करून त्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे जास्त सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही रोजच्या चपातीसाठी आपण पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे पीठ भिजवण्याची ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या पद्धतीने आपण पीठ भिजत म्हणजे मुरवत ठेवलं तर पुरणपोळी मऊ लुसलुशी तोंडात टाकताच विरघळणारी होते आता हे पीठ आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचं आहे त्यासाठी आपण पिठाचा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे कॉटनच्या कपड्याला पाण्यामध्ये ओलं करून त्यानंतर घट्ट पिळून घ्यायचा आहे कॉटनचा कपडा पाण्यामध्ये घट्ट पिळून घेतला की आपण जे पीठ मुरवत ठेवणार आहोत ते पीठ कापडाला अजिबात चिकटणार नाही त्यानंतर पीठ आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून पोटली तयार करून घ्यायची आहे आता ही पोटली आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत म्हणजेच या पद्धतीने आपल्याला पीठ हे मुरवत ठेवायचं आहे एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे पाणी मी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे त्यानंतर तयार केलेली पोटली आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे भांड्यामध्ये पोटली बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे अर्धा ते एक तासा करता आपल्याला पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मुरवत ठेवायचं आहे जितकं पीठ व्यवस्थित मुरेल तितकीच चविष्ट मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार होते पीठ मुरते तोपर्यंत डाळ सुद्धा छान शिजली गेलीये वाफ काढून घेऊया चेक करूया डाळ शिजली का नाही ते कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला झाकण आप उघडायचं आहे बघू शकता छान मऊसूद अशी डाळ शिजून तयार झालेली आहे अगदी याच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे त्यानंतर डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आता इथे मी रेडीमेड डाळ न वापरता घरगुती तयार केलेली हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतलेली आहे मला कटाची आमटी करायची आहे आम पण यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही जर डाळीचं पाणी घातलं तर आणि तरच कटाची आमटी परफेक्ट बनवून तयार होते तर अशा वेळेला काय करायचं इथं मी एक मोठा चमचा डाळ घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे त्यानंतर डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला डाळ बारीक वाटून घ्यायची आहे ज्या भांड्यामध्ये मी कटाच्या आमटीसाठी मसाला वाटून घेतला त्याच भांड्यामध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे थोडंसं पाणी डाळीचं निघालेलं आहे त्यानंतर वाटलेली डाळ्यामध्ये घालायची आहे थोडस पाणी मिक्स करून जेव्हा आपण कटाच्या आमटीसाठी डाळीचं पाणी वापरतो ते पाणी आपलं तयार झालेलं आहे वेळेवर फजिती न होता तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा पुरण बनवताना सर्वात महत्वाचं शिजलेल्या डाळीमधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे दोन वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे त्यासाठी दोन वाटी गुळ घेतलेला आहे तर इथं मी गुळ पावडर वापरलेली आहे तुम्ही चिरून चिरूनसुद्धा यामध्ये घालू शकता त्यानंतर दोन टेबलस्पून साखर घातली ज्या वाटीने आपण चना डाळ घेतली त्याच वाटीने आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे तर इथं आपण दोन वाटी हरभरा डाळ त्यासाठी आपण दोन वाटी गुळ घेतलेला आहे त्यानंतर दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे गॅसची फ्लेम मिडीयम ठेवायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला डाळ आणि गुळ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे त्यानंतर यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ दिसत असलं जसजसं हे मिश्रण व्यवस्थित शिजतं तसतसं ते घट्ट होत जातं पुरण शिजवताना जाड तळाचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे म्हणजेच पुरण हे तळाशी चिकटत नाही आणि करपत नाही जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे साखर घातल्यामुळे पेढ्यासारखं पुरण तयार होतं छान एक संधपणा त्याला येतो अजिबात ते भुरभूर होत नाही व्यवस्थित आपण डाळ शिजवून घेणार आहोत डाळ थोडीशी थंड झाली की त्यानंतर मिक्सरला आपण डाळ वाटून घेणार आहोत जर तुमच्याकडे पुरणयंत्र असेल तर तुम्ही यंत्राचा सुद्धा वापर करू शकता आणि जर पुरण गाळायची चाळणी असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता तुम्ही बघू शकता परफेक्ट पुरण आपलं वाटून तयार झालेलं आहे इथं मी पुरणयंत्राचा किंवा पुरण काढायचा चाळणीचा वापर न करता छान मौसूद असं पुरण आपलं तयार झालेलं आहे अशाच पद्धतीने मी सर्व पुरण व्यवस्थित वाटून घेणार आहे जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती तुम्ही नक्कीच वापरू शकता इथे आपलं कमी वेळामध्ये परफेक्ट पुरण वाटून तयार झालेलं आहे पुरणपोळी बनवताना खूप पसारा पडतो जर आपण लगेच हा पसारा आणि भांडी आवरून घेतली तर पटकन किचन स्वच्छ होतं आणि सर्वात महत्वाचं स्वयंपाक करताना किंवा कुठल्याही किचनमध्ये काम करताना जर किचन उठा आणि किचन नीटनेटकं नसेल तर आपली चिडचिड होते बरोबर ना जर आपण हातो हात पसारा आणि भांड्यावरून घेतली तर किचन नीटनेट करायला मदत होते त्यानंतर व्यवस्थित पुरण मी एकदा मिक्स करून घेतलं यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलं साजूक तूप घातल्यामुळे पुरण छान मौसूद आणि चविष्ट बनतं नक्की ट्राय करा स्किपसुद्धा करू शकता तुम्हाला मी पुरण दाखवते बघू शकता अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण तयार झालेलं आहे झाकण ठेवून आपण पुरण बाजूला ठेवून देऊया तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट पुरण तयार करू शकता एक तास मी पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मुरवून घेतलं तुम्ही बघू शकता पोटली उघडून बघूया पीठ छान भिजलं गेलेलं आहे आता आपण हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया तुम्ही बघू शकता अजिबात पीठ कॉटनच्या कपड्याला चिकटलेलं नाही त्यानंतर दोन ते तीन मिनिट पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेलाचा वापर करू शकता पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे छान लवचिक असं पुरणपोळीसाठीचं सा पीठ तयार आहे आता या पिठाच्या तुम्ही कितीही पुरणपोळी तयार करा परफेक्टच येथील अजिबात फाटणार नाही हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या तुम्ही पुरणपोळ्या तयार करू शकता दोन ते तीन मिनिट व्यवस्थित पीठ म्हणून घेतलं इथे आपलं पुरण तयार आहे पुरणपोळीसाठीचं सा पीठ तयार आहे त्यानंतर गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे वस्त्रगाळ आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे ज्या आकाराची पुरणपोळी तुम्हाला करायची आहे त्या आकाराचा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे लिंबूच्या आकाराचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे त्यानंतर पुरण घेऊया बघू शकता किती सॉफ्ट आपलं पुरण तयार झालेलं आहे अगदी पेढ्यासारखं पुरण आपलं तयार झालेलं आहे पिठाचा गोळा त्यापेक्षा दुप्पट आपण पुरण घेतलेला आहे छान गच्च अशी पुरणाने भरलेली पुरणपोळी जर तुम्हाला खायची असेल तर अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा घ्यायचा आहे परफेक्ट प्रमाणात पुरणपोळी तयार होते त्यानंतर हाताला गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि छान खोलगट अशी आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे त्यानंतर पूरणाचा गोळा आपल्याला वाटीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे त्यानंतर एक्स्ट्राचं जे पीठ उरतं ते काढून घ्यायचं आहे जर तुम्हाला पीठ काढायचं नसेल तर तिथेच तुम्ही व्यवस्थित सेट करून त्यानंतर गोलाकार आपल्याला द्यायचा आहे ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुरण हे पिठामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे इथे आपण पीठ वस्त्रगाळ करून घेतलं त्यामुळे पुरणपोळी अजिबात फाटणार नाही जर तुम्हाला गव्हाची पुरणपोळी परफेक्ट येत नसेल तर आपण तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं तर तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असं प्रमाण घेऊ शकता त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हाताने हा गोळा चपटा करून घ्यायचा आहे हाताने पुरण व्यवस्थित सेट करून घ्यायचं म्हणजे लाटताना ते अजिबात बाहेर येत नाही त्यानंतर आपण हलक्या हाताने पुरणपोळी एकसारखी लाटून घ्यायची आहे तुम्ही बघू शकता की किती परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे अजिबात कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही इथे आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे ज्या आकारामध्ये तुम्हाला पुरणपोळी लाटायची आहे छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही पुरणपोळी लाटू शकता त्यानंतर पुरणपोळी अलगद अशी हातात आहे आणि तव्यावर टाकायची आहे तवा आधी गरम करून घ्यायचा आहे त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची पुरणपोळी तव्यावर टाकल्यानंतर वरचा भाग थोडासा कोरडा व्हायला लागला की लगेच उलटून घ्यायची दोन्हीही बाजूंनी छान साजूक तूप लावून आपल्याला पुरणपोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे जसजशी ती भाजल्या जाते तस तशी ती छान टम्म फुकते तुम्ही बघू शकता जर तुम्हाला साजूक तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता त्यानंतर व्यवस्थित आपण पुरणपोळी भाजून घ्यायची आहे तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे पुरणपोळी आपली भाजून तयार झालेली आहे पुरणपोळी आपण आता केळीच्या पानावर काढणार आहोत जेव्हा पुरणपोळी बनते तेव्हा मला केळीच्या पानावर जेवायला खूप आवडतं अशाच पद्धतीने मी सर्व पुरणपोळी व्यवस्थित लाटून घेणार आहे तुम्ही एक काय शंभर जरी पुरणपोळ्या तयार केल्या तरी त्या परफेक्टच येतील या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हीसुद्धा पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी तयार करू शकता छान लोण्यासारखे कणिक आणि पेढ्यासारखं पुरण तयार झालेलं आहे परफेक्ट अशा पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे पुरण बनवताना दोन वाटी डाळ त्यासाठी दोन वाटी गूळ आणि दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे साखर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि पोळीसाठी पीठ मरताना तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पीठ आपल्याला गाळ किंवा मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे इथे मी लोकवन गहू वापरलेला आहे लोकवन गव्हाच्या पुरणपोळ्या छान होतात मैद्याच्याही बनवू शकता आता मी चार पुरणपोळ्या तयार करून घेतल्या उरलेल्या मी जेव्हा आम्ही जेवायला बसू तेव्हा लाटून घेईन या प्रमाणात साधारण मी केलेल्या आकाराच्या बारा तेरा पुरणपोळ्या तयार होतात जर छोट्या पुरणपोळ्या तयार केल्या तर त्यापेक्षा जास्त होतील तुमच्यावर आहे तुम्हाला कोणत्या आकाराची पुरणपोळी करायची आहे पुरणपोळी तयार झालेल्या आहेत मध्यम गॅसवर पुरणपोळी दोन्ही बाजूंनी आपल्याला साजूक तूप टाकून खरपूस भाजून घ्यायची आहे पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आणि पुरणपोळी भाजताना मिडियम गॅसवरच भाजायची इथं आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार आहे तुम्ही पुरणपोळी बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत छान गच्च पुरणाने भरलेली पुरणपोळी आपण तयार केली तोंडात टाकताच विरघळणारी चवीला अप्रतिम बनवायला सोपी आजपर्यंत मी केलेल्या पुरणपोळ्यांपैकी मला ही पुरणपोळी सर्वात जास्त आवडली तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात परफेक्ट पुरणपोळी तयार करू शकता अगदी गच्च पुरण भरलेलं आहे तुम्ही बघू शकता पुरण सर्वत्र एकसारखं पसरलेलं आहे पुरणपोळी मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजेच तुम्हाला अंदाज येईल की किती चविष्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघडणारी ही पुरणपोळी तयार झालेली आहे आज मी ही पुरणपोळी आमरसा खाणार आहे जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू फॉर वॉचिंग भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपी सोबत